कुठं?
काय नाही बाबा, घरात चाललो होतो.
हा,
घरात चाललो होतो.
काय घरात?
तुला काय झालं तावा एवढं?
हा, तावायला काय झालं? काय घरात काय नेमकं?
काय बाबा मग
हो तिकडे घराच्या बाहेर. हा काय रे घरात इथं? हा हो तिकडे. किती वेळा सांगितलं होतं सही दे म्हणून? किती वेळा सांगितलं?
अरे आतापर्यंत एवढं तुमच्यासाठी केलं आणि तुम्ही कुशाल बापाला मारताय जमिनीसाठी.
काय केलंय माझ्यासाठी? काय केलंय रे? सही कर इथं, गप धर कागद.
मी सही करणार नाही. सही केली तर वावर तुम्ही परत सावकाराच्या घशात घालता.
आणि तू काय केलं एवढा दिवस मग? तू काय केलं रे? हे आता मीच सोडलंय ना.
अरे मी काय केलं म्हणतो वय, लहानाचा मोठा केला तुला, एवढी जमीन आपल्या बाप जाद्यांची. अरे तुझ्या पोरासाठी तर राहू दिला का माझ्या नातवासाठी होय?
अरे मी माझ्या पोराचं काय करते मी बघन, तू सही कर फक्त, तेवढं कर. राह इथं राह, नाही तर तू निघ इथून आताच. काशीला जाण्याचं कुठं पण जा.
अरे काशीला नाही बाबा, माझं तर डोळ्यापुढं
तुला सांगितलं कळतंय का?
सही नाही व्हायची माझ्याच्यानी बाबा.
नाही व्हायची?
ऐक माझं म्हाताऱ्याचं शेवटची इच्छा म्हणून ऐकते, वावर ऐकू नको.
नाही व्हायची सही? हा जगायची का तुला पुढं जगायची? राहायचं असलं गप सही कराय, धर सही कर इथं. हान सही. आणि उठ निघ, उठ उठ उठ, थांबूच नको इथं, काय काम नाही तू. परत यायचं नाही दारात इथं अजिबात. कुठं राह तिकडं राह. हेर म्हातार.
पोटच्या पोराने खुशाल गाचणलं आज. कशासाठी? ह्या वावरासाठी वय. अरे बाबा तुझ्याचसाठी ठेवली होती वावर. हा का म्हातारपणात आमच्या सरनाव घालायच्यात? टाकीन फुकून वावर. चार दिवस माझ्या मारीन पैशाव दारू पायी वाटोळं केलंय पार. आमचं तरी काय पिकल्या पानाचे. तुम्हाला जे पटन ते करा बाबा. एवढा म्हाताऱ्याचा त्रास होतोय ना तुला, नाही राहत बाबा या जगातच नाही राहत मी. बाप जाद्याने आमच्या वावर ठेवली होती, आता तुमच्या पोरांना काय ठेवतान? पत्र्या पिकलं पाणी आज ना उद्या मी येलोच असतो. मरताना बी पोरा हो आशीर्वाद आहे तुम्हाला, तुमच्यासाठीच केलंय समज. अरे बाप तरी जगतोय कोणासाठी? तुमच्यासाठीच ना.
आपली तरी कोण आठवण काढायचंय. 4 दिवस रडत्यान आणि ग बसत्यान. पोरं काय करताय?
अहो अण्णा काय करताय? हा
अरे काय सांगू नितबा.
ही फाशी घ्यायचं काय चाललंय? हा
अरे बाबा, माझ्या जन्म दिला त्या पोरांनीच आज मला गाचाणलाय. अरे घराबाहेर लात मारून काढलं त्यांनी मला. कशासाठी माहिती?
कशासाठी?
हे वावर म्हणतोय माझ्या नावावर करून द्या. अरे त्याच्याच नावावर करून द्यायला होतो ना मी. फक्त मला माहिती त्याला काय करायचं होतं. हे वावर दारून जुगारा पायी विकून त्या सावकाराच्या घशात घालायची, बंगलं बांधायचं, गाड्या घ्यायच्या.
अहो ती त्यावेळेसच तुम्ही थोडा विचार केला असता, दोन सण गॅस लावले असत्या. अण्णा थोडं तुमचं बी चुकलंय, तुम्ही थोडं दारूचं प्यायचे, ज्यावेळेस ते लहान होता त्यावेळेस दारू पिले, पण आता ही शेवटचं टोक नाही हो अण्णा. तुम्ही आता कीर्तनाला जाताना सगळं करून बागलंय, आता कीर्तनाला जाता त्यात तुम्ही ऐकायला आत्महत्या करणं पाप आहे. आणि तुमच्यावरच अशी वेळ म्हणलं कसं हो?
अरे पहिले आमच्या पोटच्या जमिनी इकडं या बी पाप आहे ना. या जमिनी विकताना बघून आम्ही काय करू रे, डोळ्याचे खासाड झाले आमच्या पोरांनी आणलं जमिनी पायी.
त्याला म्हणायचं ना आमच्यासाठीच आहे सगळं, तुझ्यासाठीच ठेवलेलं आहे, आमच्या काय राहिलंय म्हणायचं आता.
नाही र, पोरग दारून जुगारांनी पार आंधळ झाले. काय लय
बरं ऐका ऐका, काळजी करू नका. तुम्हाला माहिती आहे की मी 2 दिवसासाठी तुमच्याकडे कशाला आलतो? आलतो ना मी कागद, तुम्ही काहीतरी सह्या केल्या ना तुम्ही, ते कशाच्या होत्या तुम्हाला माहिती आहे का? तुमच्या काय कुपनाच्या सह्या नव्हत्या त्या.
मग
तुम्ही काय केलं माहिती? मला 2 दिवस त्यांनी सहज ऐकवलं होतं, मी ऐकलं की विद्या अड्ड्यावर बसला होता आणि मला सांगितलं की तो जमीन विकणार नाही दिली बापाला तर मी एक वेळ हाणणार, इथपर्यंत वेळ आली त्याची. मग माझ्या लक्षात आलं, मग मी तुमची जमीन तुमच्याच मुलीच्या नावावर केलेली, तुम्ही काळजी करू नका. आता त्याच्या सह्याने काहीच उपयोग नाही, फक्त आता ते सातबारा फक्त दिसायचा राहिलाय, सगळं तुमच्या मुलीच्या नावावर झालेलं आहे. तुम्ही बिंदास तुमच्या मुलीच्या घरी जाऊन, तुमची मुलगीच छान आहे, सांभाळू शकते तुम्हाला ती.
देवागत आला पोरा, देवागत आला. मी तर आशाच सोडून दिली होती र पार, म्हणलं जगून काय अर्थ नाही आता.
आपण दोघं पण जाऊ, मी तो स्वतः तुम्हाला सोडवा येतो. मुलाला त्याचे डोळे स्वतः उघडतील, कारण की ज्या पावलावर तुम्ही पाऊल ठेवलं होतं त्यांनी पण तिथंच सुरुवात केलेली. आता असं करू नका, तुम्ही आपलं घरी चला आणि ह्याच्या नादीला लागूच नका. चला बरोबर सरकार. हे कसं काय अण्णा तुमच्या डोक्यात आलं हे शेवटचं? हा तुमचे आहेत ना, आम्ही आमच्याकडे यायचं, मला विचारायचं.
परत असला विचार करू नका. अण्णा, तुमची जमीन तुमची, ती कशी अशी कोणाचीच होणार नाही. आणि मुलीला मी सांगितलेलं आहे की जमीन अण्णाची, जोपर्यंत अण्णा आहेत तोपर्यंत तू त्या जमिनीत काहीच करू शकत नाही. काय असेल पिकवायचं खायचं इथपर्यंतच, विकू देणार नाही, हे मी सांगितलेलं आहे.
चांगलं केलं पोरा.
चला, तिला मी सोडतो तुम्हाला तिथं.